मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करणे. आम्ही घेतलं.
हा बघा, या ठिकाणी मुलांना आपण बल आणि बलाचे प्रकार हा जो पाठ आहे तो बलाचे वेगवेगळे प्रकार विद्यार्थ्यांना अभ्यासनासाठी दिलेले आहेत. आणि बघूयात आता विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक बलाच्या प्रकाराचं ते सादरीकरण करणार आहेत. कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांची तयारी केली लगेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके.
स्नायूबल म्हणजे स्नायूच्या साहाय्याने लावलेल्या बलाला स्नायूबल असे म्हणतात.
Very good.
वाकवलेला गज, उचललेला टेबल, फेकलेला चेंडू. एखादा मुलगा टायर खेळतो.
भरलेली बादली दुसरीकडे उचलून ठेवणे.
Very good.
एका चेंडू दुसरीकडे फेकणे. वळवलेली होडी.
छान.
यांत्रिक बल म्हणजे काय? यंत्रामाफत लावल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल असे म्हणतात.
जेसीबीने जेसीबीच्या साहाय्याने माती गोळा करणे. वॉशिंग मशीनने कपडे धुणे.
ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमीन नांगरणे.
विद्युत पंपाने हवा मारणे.
ट्रॅक्टरने टाचे मारणे.
जेसीबीच्या सहाय्याने विहीर खोदणे.
ट्रकच्या सहाय्याने माती नेणे. गिरणीने अन्न दळणे.
मिक्सरने शेंगदाणे दळणे. मशीनने कपडे शिवणे.
वा, छान. चला.
गुरु गुरुत्वीय बल म्हणजे पृथ्वी जे बल लावून वस वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यांना गुरुत्वीय बल असे म्हणतात.
छान.
एखादी वस्तू बल लावून फेकली की ती पुन्हा खालीच येते.
ए मी मी एक पेन आकाशात फेकला, तो पेन खालीच पडला, हे सुद्धा गुरुत्वीय बल आहे.
खाली झाडावरून खाली पडलेला आंबा हे सुद्धा गुरुत्वीय बल आहे. चंद्र आणि पृथ्वी हे सुद्धा गुरुत्वीय बल बलाचा वापर करून फिरते.
आकाशातून पाणी खाली आले हे सुद्धा गुरुत्वीय बल आहे.
जमिनीवरून सफरचंद फेकलेला तो सुद्धा खाली झाला, वर का नाही गेले, ते सुद्धा गुरुत्वीय बल आहे.
जमिनीवरून वरती चेंडू फेकला, तो परत खाली झाला, हे सुद्धा गुरुत्वाकर्षणाचे.
आपण आकाशात फेकलेली दगड परत खाली झाली म्हणजेच हे सुद्धा गुरुत्वीय बल आहे. धन्यवाद.
Very good.
चुंबकीय बल म्हणजे काय? चुंबकामुळे लावल्या गेलेल्या चुंबकी बल चुंबकीय बलाला
चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला
चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल असे म्हणतात.
Very good.
पाण्यात पाण्यात लोखंडाचे तुकडे पडले पडले चुंबकाने उचलले, याला चुंबकीय बल असे म्हणतात.
माती व चुंबकाचे किस माती व चुंबक लोखंडाचे किस चुंबकाने उचलले जाते.
रेल्वेच्या रुळावरून जे डबे घेतले जातात त्यात चुंबकीय बल असतो. टेबलावर असलेल्या खिळ्यांना चुंबकाच्या साहाय्याने उचलणे.
एखादी गाडी क्रेनच्या साहाय्याने उचलली त्यात चुंबकीय बल असते.
गवत असलेले मातीचे कण चुंबकाने ओढले जाते.
घर्षण बल म्हणजे दो जेव्हा दोन सपाट पृष्ठ भागांचे घर्षण होते तेव्हा त्यांच्यामध्ये घर् बल तयार होते. याच बलाला घर्षण बल म्हणतात.
उदाहरणार्थ, कॅरमच्या सोंगाट्याला जर आपण हळूच टिचकी मारली तर त्याच्यात घर्षण बल निर्माण होते. एखादा व्यक्ती केळीच्या सालटावरून घसरला, हे घर्षण बलाचे उदाहरण आहे.
जेव्हा सायकलला ब्रेक मारतो तेव्हा तिच्यामध्ये घर्षण बलाचे उदाहरण.
घसरगुंडीवर घसरणारे मुले हेही एक घर्षण बलाचे प्रकार आहे.
बर्फावर स्लायडिंग करणारे घर्षण बलाचे उदाहरण आहे.